नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भीमा कोरेगाव विजय दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतरित दिनाच्या निमित्तानं धम्म मैत्री संवाद अभियानाच्या वतीनं रविवार दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी शहीद सोमनाथ सूर्यवंशी विचारमंच, स्मृतिशेष विजय वाकोडे नगरी, बी रघुनाथ सभागृह येथे शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. व्याख्यान, सांस्कृतिक प्रबोधन आणि नामांतर योद्धा पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी मेळाव्याचं उद्घाटन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या हस्ते होणार असून मुंबई येथील प्रख्यात व्याख्यात्या सुरेखा पैठणे यांचं व्याख्यान होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर कोषागार अधिकारी नांदेडच्या अलंकृता कश्यप बगाटे, तर विशेष अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी लातूर डॉक्टर भारत कदम यांची उपस्थिती राहणार आहे. नामांतर लढ्यातील योगदानाबद्दल आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, दलित पॅन्थरचे माजी जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे यांचा मान्यवरांच्या हस्ते नामांतर योद्धा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून रानूबाई वावळ, मिलिंद सावंत, भगवान जगताप, गौतम मुंडे, प्रोफेसर डॉक्टर सुनील अहिरराव, डॉक्टर आनंद मनवर, प्राध्यापक रामप्रसाद खंदारे, दीपक खंदारे, डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, आशाताई खिल्लारे, वर्षाताई सेलसुरेकर, सुनीता साळवे, अनिता सरोदे, डॉक्टर धनंजय बनकर, किरण मानवतकर, राजू सोनोने, गौतम भराडे, संजय सारणीकर, आशिष वाकोडे, धम्मदीप रोडे, ॲडव्होकेट पवन कुमार शिंदे, प्रमोद कुटे, बिट्टू दातार, सचिन पाचपुंजे यांची उपस्थिती राहणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.